मित्रांनो, ऋणानुबंधाच्या पडल्या गाठी, प्रेमात आर्तता मोठी. खरोखर हे वाक्य बरोबर आहे. आमचे नातेवाईक आणि MSEDCLचे निवृत्त कार्यकारी अभियंता खडके साहेब आणि त्यांचे चुलत बंधू, तेही सुरेश खडके साहेब, जे बुलढाणा कचेरीमध्ये आहे, दोघांनी आज येऊन माझे क्षेमकुशल विचारले. पहा पहा, आणि याच्यामध्ये खडके साहेबांची स्पेशालिटी एवढी की मुंब्रासारख्या अतिशय संवेदनशील क्षेत्रात त्यांनी काम करून त्यांचा कार्यकाळ यशस्वी करून दाखवला. जिथे जिथे कठीण परिस्थिती येते तिथे तिथे मराठ्यांना पाचारण करण्यात येते. हीच खरी मराठ्यांची पुंजी. मायसेल्फ Ramdas Khandagde. आणि दोन्ही खडके साहेबांनी येऊन माझे जे क्षेमकुशल विचारले, चौकशी केली, त्याबद्दल त्या दोघांचाही आभारी आहे मी. शेवटी ऋणानुबंधाच्या पडल्या गाठी, प्रेमात आर्तता मोठी. Thank you. Myself Ramdas Khandagale. मी सेंटरला आहे. माझ्या फोटोत उजव्या बाजूला खडके साहेब आणि डाव्या बाजूला त्यांचे चुलत भाऊ सुरेश खडके साहेब. Thank you.